शुभ सायंकाळ माझ्या गोडगोड मैत्रिणींना. आता बघा, आमच्या इकडं आता संध्याकाळचं वातावरण आहे मैत्रिणी, खूप सारं आभाळ आलेलं आहे. इकडं जरा थोडंसं ऊन दिसतंय आपल्याला, कारण दिवस आपला आता मावळतीला चाललेला आहे. पण ह्या साईडला बघा, सगळं आभाळ भरून आलेलं आहे आणि आता सध्या पानवारा देखील सुटलेला दिसतोय. तर सगळ्या शेतात लोकांच्या चाललेलं आहे. आपल्या ह्या बघा कांद्याच्या आरणी झाकायचं काम. सगळ्यांनी आता आपल्या कागदाने ताडपत्रीनं आपल्या आरणी झाकलेल्या आहे ते. तर हे आहे आपलं खालचं वावर. इथं देखील आम्ही पण ही आरण आत्ताच झाकून झाली. आणि आपलं खालच्या वावरामध्ये पण कांदे आहेत मैत्रिणी, ते पण पटपट झाकून आलेलं आहे, कारण खूप सारं सगळीकडनं बघू शकताय आभाळ भरून आलेलं आहे. आणि आता काल आमच्याकडं थोडंसं आली होती गळ पावसाची, मग आज काय होतंय काय माहिती, जरा आभाळ देखील गरजण्याचा आवाज येत आहे. आणि हे बघा, असं आमच्या इकडं आत्ताचं वातावरण आहे संध्याकाळच्या वेळेला. पानवारा सुटलेला आहे. ते बघा, आपले पिकं देखील म्हणजे आपले कसे डोलतात ते, आपलं गायांचं गिन्नी गवत वगैरे. आणि दिवसभर खूप सारं मैत्रिणी ऊन आहे, खूप सारा उन्हाचा कडाका पडलेला आहे. गरमी देखील खूप सारी होतीये, पण नुसतं वातावरण चेंज झालेलं आहे, तरी किती सारं भारी वातावरण दिसतं आहे. हे बघा, आपला झेंडू आहे खालच्या वावरामध्ये. आणि खाली आपला एक झेंडू देखील चालू आहे मैत्रिणी. आणि हे एक आपलं मोठं असं वावर आहे झेंडूचं. पावसाचं वातावरण झालं का मैत्रिणी, बघा हे आपलं पारिजातकाचं झाड आहे, याला देखील भरपूर कळ्या फुलं आलेले आहे. ते हे फुलं रात्रीची उमलतात आणि सकाळी अगदी आपल्या अंगणामध्ये बघा असा पखाडाच पडलेला असतोय, मस्तपैकी कळ्या आलेल्या आहे ते. आणि इतरही सगळी फुलझाडं आता उमललेली आहे ते, कारण मोगरा देखील पावसाळ्यामध्येच मैत्रिणी फुलतो, तर आपल्या मोगऱ्याला देखील छान छान फुलं आलेली आहेत मस्तपैकी. कसा वाऱ्यावर डोलतोय आपला मोगरा. त्यानंतर इकडं गुलाब देखील आता बघा खूप जास्त वारा सुटलेला आहे आणि पावसाचा पण आभाळ गरजण्याचा आवाज येतोय मैत्रिणी. छान आपल्या नारळाला देखील नारळ आता आलेले आहे ते मैत्रिणी. आणि पाऊस येण्याचा संकेत असतो तो म्हणजे आपले एक जुनी रूढी परंपरा आहेत, आपल्या आजी लोक सांगायचे, कारण मुंग्या घरात झाल्या का अगदी पाऊस येणार म्हणजे येणारच नक्की. तर आज आमच्या घरामध्ये देखील खूप साऱ्या मुंग्या निघल्या त्या मैत्रिणींनो. हे बघा, मुंग्यांना गूळ आणि साखर हे तर खूप प्यारं आहे, म्हणून मी जरा बाहेर उन्हामध्ये थोडा वेळ ठेवलेलं, कारण ह्या मुंग्या निघून जाव्यात म्हणून.
आत्ताच आपल्या गायांचं देखील शेणपोटी वगैरे टाकून झालेले आहे आणि आमच्या आता गाया पण मैत्रिणी धुवून झालेलं आहे आणि छानपैकी निवांत आता त्यांना टाकलेला आहे घास. आता चाललेला आहे घास खायचं काम. तर हे बघा, आता ह्या बादलीमध्ये आत्ताच आपण दूध काढलेलं आहे. तर हे दूध आहे आमच्या कडच्या गाईचं. त्या कडच्या झाकीचं दूध आहे. तिचं नाव आहे झाकी. मधली आहे आपली झिंगी आणि ही सर्या. तर असं गायांचं दूध पण काढून झालेलं आहे. आणि हे बघा, आता आपल्या आंब्याला आहे का नाही मैत्रिणी, खूप साऱ्या कैऱ्या लागलेल्या आहेत. ते बघूया आता आपण कैऱ्या. पण आता ह्या वाऱ्या वादळातून जेवढ्या राहतील तेवढ्या राहतील. हे बघा, छान अशा जास्त कैऱ्या आलेल्या आहे मस्तपैकी. पण आता ह्या वाऱ्याने किती राहतात आणि किती जातात काय माहीत नाही आहे. गळतात ते भरपूर बार पण आलेला. ते बघा, अशा मस्तपैकी कैऱ्या आहेत आपल्या आंब्याच्या. तर इथे एक पडलेली मोठी कैरी मी दाखवते मैत्रिणी. हे असं छानपैकी आपल्या आंब्याच्या कैऱ्या आहेत. लोणच्यासाठी यंदा कैऱ्यांचा उपयोग होणार आहे, कारण भरपूर कैऱ्या आलेल्या आहे. पण ह्या वाऱ्या वादन जेवढ्या टिकतील तेवढ्या आपल्या बापाच्या, ज्या जातील त्या जातील. काही सगळंच देवाने दिलं म्हणजे ते सगळंच आपलं असतं असं नाही आहे. त्यानंतर मैत्रीण, हे बघा, आपल्या अंगणामध्ये आळूची पानं देखील खूप छान आलेली आहे ते. आता याच्या वड्या एक दिवशी नक्कीच करणार आहे. मस्तपैकी आळू झालेलं आहे. एवढं ऊन आहे, उन्हाळा आहे, परंतु पाणी जातं ह्या ठिकाणी आपलं ड्रम भरल्यावरती इथं म्हटल्यावरती आळूची पानं खूप छानपैकी आलेली आहे ते. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे मैत्रिणी जरा आमच्या इकडे. त्यानंतर हे बघा, आपल्या दोन लिंबुण्या आहेत इथे. आता आपल्याला उन्हाळ्यामध्ये सरबत करण्यासाठी छान ह्या लिंबुणीचा उपयोग होतो. ही छोटी आहे, हिला अजून जास्त लिंब नाही आलेली, पण हिची लिंब जवळजवळ संपत आलेली आहे ते. तर सरबतासाठी खूप छान उपयोग झाला ह्या वर्षी आपल्याला. आणि बघा, आपण साईडला थोडं थोडं काही ना काही आपलं बिभरण खोचलं तर आपल्याला खायला उपयोग येतं. साईडलाच मी ह्या बघा थोडंसं आपलं भेनुग लावलेलं आहे. आणि त्यानंतर हे बघा, इथे एक मस्तपैकी वांग्याचं एक रोप आलेलं, त्याला पण आता मी खत वगैरे टाकलेलं आहे आणि याची देखील आपल्याला वांगे भाजीसाठी याचा उपयोग होणार आहे. इथं एक आणि हे बघा इथं हे एक वांग्याचं झाड लिंबुणीच्या साईडला आणि इकडून एक, असे दोन झाडं लावलेले आहे ते वांग्याची. तर मैत्रिणी बघा, असं वातावरण आहे आमच्या इकडं. आता जरा थोडं आता जरा वारं थांबलेलं आहे. बघू शकता, असं सुंदरपैकी मस्त वातावरण झालेलं आहे. तर शुभ सायंकाळ सगळ्यांना.